नमस्कार मित्रांनो, Suraj datilkar या आगरी कोळी यूट्यूब चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर चालू आहे बोहोनोली मैदानामध्ये आणि आलेले नंदी तर दाखवत नाही, कारण की बऱ्याचशा गोष्टी अशा म्हणजे गाड्या वगैरे म्हणजे अशा बऱ्याचशा शर्ती अशा बैल बघून केल्या जातात, कारण का बरेच वेळेला नाव देत नाही, नाव फिरवतात, अशाने काहीतरी मागे पुढे व्हायला नको म्हणून बरेचसे आपले सगळे यूट्यूबर आलेले नंदी टाकत नाहीत. तर त्याच्यामुळं अपडेट थोडंसं मागे पुढे होतं, पण शर्यती झाल्यावरती सर्वांच्या मुलाखती वगैरे बघायला भेटतात. तर नक्कीच आज आज म्हणजे काल माझा वाढदिवस होता आणि ज्या कोणी सर्वांनी ज्या शुभेच्छा दिल्या त्या मनापासून स्वीकार करतो. आणि चला आता जाऊया आपल्या बोहोनोली मैदानामध्ये. मित्रांनो, पोचल्या मैदानामध्ये. मैदानामध्ये पोचल्या पोचल्या आपल्याला बघायला भेटतंय 25-26 नंबरचा गोडगावचा छोटा सर्जा आपल्याला बघायला भेटतं आणि त्यांच्या दावणीला एक नक्कीच एक चांगली खरेदी, गोडच्या सर्जासारखीच दिसणारी एक खरेदी बघायला भेटली. चांगला त्या दिवशी पळाला आणि नक्कीच गोटचा मोठा सर्जा याच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या गोटच्या सर्जाने खूप सारं नाव कमवले आदत वयापासून तर आतापर्यंत सध्या आपल्याला बघायला भेटतं मोठ्या मोठ्या पर्यंत. तसेच प्रत्येक नंदीच्या सोबत पलताना बघायला भेटल्या. त्याच्या वेगाबद्दल बोलावं तेवढं कमी. आज आपल्याला सर्जा बघायला भेटतं आणि भाऊ पण आले बरेच लांबशा बाई. कुठे गेला तो असं. आणि आताच थोड्या वेळानंतर मित्रांनो शर्यत पण बघायला भेटेल. नावं बरीचशी आता मैदानात आले आहेत, पण गोडगावचा वेगाचा वाश आपल्याला बघायला भेटेल सर्जा 25-26. समोर बघता आकाशदादा राऊत यांचा डोंगरिया देखील आलेला आहे मैदानामध्ये आणि प्रत्येक मैदानामध्ये आपल्याला बघायला भेटतं आणि एक मोठ्या मोठ्या नेहमीच आपल्याला मोठ्या मोठ्या शर्यती करताना बघायला भेटतं. नक्कीच राऊत कुटुंबाचं नाव पुढे नेण्याचं काम आपला आकाशदादा 100% करतोय, कारण का वडिलोपार्जित जो नाद आहे तो नाद टिकवण्याचा 100% प्रयत्न आज बघायला भेटतं. MPवरून नंदी मागवलं आहे. तसंच आपला सुंदर 12-13 तो देखील आता सध्या मैदानामध्ये दिसत नाही. थोड्या वेळानंतर आपल्या एक शर्यत पण बघायला भेटणार. प्रेक्षणीक नियोजन करतात, तर काय तर त्रास न देऊ आपण त्यांना, नियोजन करतात. आता थोड्यानंतर भेटू आपण त्यांच्याशी. मित्रांनो, आपला टिटवी बघा मालकाला सोडतच नाही. नेहमीच आपल्याला बघायला भेटतं आपल्या गोलिवली गावची टिटवी पक्ष एक मोठं नाव मुंबई बिनजोडमध्ये. तसंच आता सध्या आपली पळणारी A1 जोडी म्हणजेच अखंड महाराष्ट्राला वेड लावणारी बिनजोडमध्ये एक नंबर असलेली आपली कोठारीचं सोन्या आणि टिटवी एक चांगली गाडी नेहमी आपल्याला पलताना बघायला भेटतं. तीच जोडी देखील आज मैदानामध्ये पलताना बघायला भेटणार आहे. तर नक्कीच शुभेच्छा असतील. बघा टिटवी आपला पब्लिकला एकच नंबर पलतं आणि बऱ्याचशा अशा मोठ्या मोठ्या नंदींसोबत किंवा चांगल्या चांगल्या नेहमीच आपल्याला मुंबई बिनजोडला चांगल्या शर्यती करताना बघायला भेटतं. नियोजन करते पण आहेत मस्त.
दुपारच्या उन्हामध्ये मस्त आपला झाडाखाली बांधून ठेवले. प्रत्येकजण आपल्या नंदीची या अशा प्रकारे काळजी घेत असतं. एक चांगलं मैदान, बोनोलीचं पारंपरिक मैदान आणि या मैदानामध्ये आपल्या टिटवी देखील सज्ज आहे शर्यतीसाठी. मित्रांनो, नेहमीच्या जागेवरती आपला महान भारत केसरी तसेच षष्टम हिंद केसरी हरण्या बांधलेला आहे. बघा एकदम आराम करते, जवळ जाऊ नये, मस्त सावली सोयी सुविधा करून ठेवले. आपला बबलू शेठ म्हणजेच आपले द्वारलीच्या हरण्याचे मालक. तर नक्कीच शुभेच्छा असतील हरण्याला देखील. मस्त आरामात बसले आणि एक नंबर दिसतंय. नेहमीच आपल्याला बघायला वाटतं घाटावरती तसेच मुंबईमध्ये सगळीकडे आपल्या हरण्याचा दबदबा नेहमीच आपल्याला बघायला वाटतं. तसेच आजच्या मैदानामध्ये सज्ज एक मोठा पायरा आहे आणि चांगला पायरा आहे. खरंच ही गाडी खूप चांगली पळेल. शुभेच्छा शुभेच्छा हरण्याला. मित्रांनो, समोरच बघता एक बिनजोडमध्ये एक मोठं नाव म्हणजेच आपला MIDC express वजीर देखील मैदानामध्ये आले. आत्ताच एक नाव पुकारला, वजीरने देखील नाव दिलेलं आहे. तर नक्कीच एक शर्यत झाली तर आपल्याला बघायला भेटेल. आणि इकडे त्याचे कार्यकर्ते संपूर्ण नियोजन करते बसलेले आहेत. सावली बघा आपल्या नंदीला, इकडे भले ते उन्हान बसले ना थोडं थोडं, पण आपल्या नंदीला एकदम सावलीन. बाई काय बोलता ना, एक छायाचित्र देखील काढलेले आहे आपल्या कोणत्या देवीचं. बाईशाहून 2 मिनटं बोलू. बाई कोण बोलतं काय? सगळीच बोलतील. भाऊच कुठल्या देवीचा या काढले छायाचित्र?
गावदेवी.
आपली गावदेवी. काय जत्रा होती का?
काल जत्रा होती.
काल जत्रा होती. आपला काय सांगशील वजीरबद्दल? कारण का आज बघतो एक बिनजोडमध्ये एक चांगलं मोठं नाव आहे वजीरचा.
वजीरचा सांगशील तेवढा कमीच आहे. आता कसा गरमीचा मोसम आहे ना, गरमीच्या मोसममध्ये जरा जास्त पडतो.
बरोबर. आणि मधल्या कालामध्ये आपण बघतोय त्यांनी बरेचसे असे मोठे मोठे बिनजोड केलेले आहेत. पहिलेच वगैरे कोण बघत असतं?
आहे त्यांचे ओवलेचं आहे, राहुल दादा आहे, शक्ती दादा आहे.
ओके, म्हणजे सगळी मित्रमंडळी बघत असतं. काय बघून पायरा करताय तुम्ही?
त्यांचं त्यांनाच माहीत असतं, तर आपल्याला तेवढं माहीत नसतं.
बरोबर, म्हणजे पल आणि इतर गोष्टी. कुठले कांदे पलताय सध्या?
चारही कांदे.
चारही कांदे म्हणजे कुठला पण पैरा आणा, कुठल्या साईडून टाकला तरी फिक्स कांदा म्हणजे असा एक कांदा की ज्या कांदे खरोखर जाम पलते.
जास्त डावीतून आतून जास्त.
डावीतून आतून. आतून जर पळायचं झालं तर त्याला नेहमीच स्पीड जास्त म्हणजे ज्या पब्लिकचा बैल आहे ना त्याच्यापेक्षा एक पाऊल जास्त टाकायला लागतं. मग अशा वेळी आतून पळवल्यावर पळतं का तेवढा?
त्याचा बघलं तर चार गांधीचा फिटच आहे तसं बघलं तर. आतून थोडा टोन काढतं.
100%. भाई शुभेच्छा आजच्यासाठी. आणि एक मस्त बघा छायाचित्र काढून घेतलेलं आहे. बाई नियोजन करतं इकडं वाट बघता कवा एकदाशी शरत होतं आणि त्याला रावण आहे बाई. हा yok नियोजन करता नाद नाही बाईचा.
मैदान आता जवळच आहे, जाऊ. फोन पण गरम होतो बघा. इकडं पण आणखी बरेचसे असे नंदी आलेले आहेत, तर बघू जेवढं होईल तेवढं दाखवू आपण. मस्त बघा बैल साज सजावट पण मस्त करून आणली. इकडे आपलं MIDC express वजीरची पण आहे, गावदेवीची त्यांची पूजा होती आणि पूजेनिमित्त एक चांगलं मला तरी वाटतं मिरवणूक झाली असेल. कडक काम, कडक काम, भारी दिसतं. मित्रांनो इकडे बघतो आपण फायर देखील आलेला आहे आणि बरेचसे असे नंदी. आज भुंगा आपल्याला बघायला नाही भेटला. सगळे नंदी आलेले आहे तिकडे, नियोजन करता बसल्या मस्त सावलीला. फायर शरद मला तर वाटतं अजून जमली नाही फायरची, नाही ना? कोण कोण आणले भाई आज? ओके, अर्जुन आणि फायर आज. यो ना, ओके ओके, हां हां हां. मित्रांनो SYP ग्रुपचा सुंदर आणि आपल्याला नेहमी बघायला भेटते SYPचा भुंगा पण आता सध्या एकदम टॉपला पलताना बघायला भेटतं. सुंदर आहे. आणि यो कुठला मध्ये ना त्याच्या? ओके मित्रांनो सुंदर SYP ग्रुपचा आणि आपला भुंगा. मित्रांनो भला असा अड्डा खचाखच भरलेला आहे आणि आता आज नक्कीच मोठ्या मोठ्या शर्ती होणार आहेत आजच्या या मैदानामध्ये. बरेचसे नंदी गुलाल घेऊन पण घरी गेले. आपण आलोय थोडासा लेट, कारण का आलेली नंदी आपण सध्या दाखवत नाही. बघा भरलेला. मित्रांनो समोर बघताय आपला खुटारी पनवेलचा सोन्या, ज्याने स्वतःच्या पलाच्या जोरावरती तसेच आपल्या लकीच्या आशीर्वादाने एक चांगला पल बघायला भेटा आणि एक चांगली बिनजोडची प्रेक्षणीय लढत आज बघायला भेटणार. नक्कीच समोर खुटारी पनवेलचा सोन्या आणि टिटवी एक चांगली गाडी पळणार आहे. शुभेच्छा असतील, शुभेच्छा असतील सोन्याला आणि टिटवीला.
तर मित्रांनो,
नमस्कार भावा, नमस्कार. कुठून आलाय?
मानेरगाव.
मानेऱ्यावरनं. बैल आणले का नाही आज?
हो, बैल आणले.
कुठला बैल आणलेस?
सोन्या 4949.
सोन्या आणले. अरे वा मस्त. आज शर्यत बिरत जमली का नाही मग?
नाही, शर्यत जमले, अजून झाले नाही.
मग झाली नाही का? मग आज बाकीची बैल बघायला फिरतोय नाही का?
नाही. हो,
बाई काय सांगशील आजच्या मैदानाबद्दल?
आजच्या मैदानाचा
इकडे भाई आपला टिटवी पण आलेला आहे, एक A1 जोडी बघायला भेटली आताच.
म्हणजे विशेष असा खूप छान चांगला आहे, भारी भारी केलेला आहे सर्व.
100% शुभेच्छा भाई तुला पण, तुमच्या सोन्याला पण शुभेच्छा.
हो, तुला पण भाई शुभेच्छा.
धन्यवाद बाबा. इकडे आपला खुटारी पनवेलचा सोन्या आणि गोलिवलीची टिटवी एक A1 जोडी, A1 जोडी बाई, नाद नाही जोडीचा. मित्रांनो ही जोडी पलताना बघायची मजाच काय वेगळी. हार जीत होतच असते, पण ही जोडी पलताना जे जो बघताना आनंद होतो ना तो वेगळाच असतो. सोन्याला आणि टिटवीला आपल्या मित्राची जोडी पलताना बघायला भेटली. चांगली गाडी पळाली, दोन शर्ती जिंकलेल्या आहेत. इकडं आहे प्रिन्स. आता प्रिन्सचं बोलतं नियोजन चाललंय, तिसरी गाडी खेळायची. दोन गाड्या तर विजय झाल्यात. भाऊ आहे, भाऊशी बोलू. शेठ नमस्कार. नमस्कार, अभिनंदन भाई, दोन गाड्या झाल्या तुमच्या आणि गुलाल झाला.
धन्यवाद.
आजच्या मैदानाबद्दल काय सांगाल?
मैदानचं नियोजन खूप सुंदर आहे.
हा
खालती पण दोन दोन बॅरिगेट लावलेले आहेत, मधून गाडी घुसाचा प्रश्नच नाही.
हा
आणि खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे. जास्ती गर्दी पण नाही यावेळेला मैदानाला. आम्हाला वाटलेलं भरपूर गर्दी होईल, पण गर्दी आहे, पण नियोजन परफेक्ट एकदम.
काय सांगशील आज कोण कोण आणलंय?
आज बादल, राणा आणि प्रिन्स यांचा आहे भाऊंचा.
आपला नाशिकचे आहेत, त्यांचा आहे बादल आणि राणा.
इकडं बादल ना राणा.
पायऱ्यासाठी जाम लोकांचे हातपाय जोडायला लागतात.
<laughs> काय सांगाल, आज चांगली गाडी पळाली ना, दोन गुलाल केलं मग.
चांगली चांगली गाडी पळाली, तीन तीन छकड्याचं अंतर दिलेलं आहे गाडी.
वा मस्त, म्हणजे येणाऱ्या कालामध्ये.
आणि चांगल्या गाड्या आज केलेल्या आहेत.
वा मस्त. आणि आज प्रिन्सचं नियोजन कसं काय करताय?
प्रिन्सचं नियोजन आपला बादल सोबत हाकलायची प्रिन्सला. पहिले पण गाडी झालेली आहे प्रिन्सची आणि राणाची, तेव्हा पण प्रिन्सनी गुलाल घेतलेला आहे आणि आज बादलाची आणि प्रिन्सची गाडी हाकलायची आपल्याला.
चाल. ओके. दादा मी काय सांगतोय, आज तीन गाड्या करण्याचा कसं काय निर्णय? कारण का लोकांना कुठेतरी एक एक गाडी व्हायलाच एवढा वेळ लागतं, मग आज तीन तीन गाड्या करताय तुम्ही.
सकाळी लवकर चालतो आज गुलाल घ्यायच्या हिशोबाने, कारण भाऊ आहेत नाशिकवरून आले, त्यांना पण लवकर जायचं आहे.
हा. हा.
आणि आपल्या प्रेमापोटी एका शब्दावरती, एका फोनवरती ते कधीही त्यांना फोन केला, भाऊ उद्या मैदान आहे, उद्या बैल लागतायत, ते रातोरात बैल भरून निघतात. काल रात्री ते 1:30 वाजता आलेले आहेत ते.
दादा एवढ्या लांबचा प्रवास केला आणि तरी पण इथे येऊन गुलाल घेतला, काय सांगाल?
त्यांना पहिला गुलालाच आपण करून दिलेला आहे मुंबईमधला.
मस्त.
जेव्हा त्यांनी पहिला गुलाल केला तेव्हा नाशिकमध्ये भाऊ त्यांनी डीजे लावलेला आहे हा का.
अरे वा.
मुंबईमध्ये गुलाल केल्याच्या नंतर जेवढा आनंद झाला ना त्यांना, आणि नाशिकमध्ये पहिला डीजे लावलेला आहे.
दादा नक्कीच मुंबई बिनजोडचं.
यांचा बैल आहे आपले सनी भाऊ, आपलं सनी भाऊ तिले, बादल आणि राणा. एक सुंदर अशी गाडी पळते आणि ह्यो बैल जाम सध्या टॉपला आहे बादल.
ओके. नक्कीच. आता बघा तेवढे लांबून आले, तुमच्या शब्दा खातीर बोला, तुमच्या प्रेमा खातीर बोला, काय बोलताय त्यांच्याबद्दल?
त्यांचं काय प्रेम तर आपल्यावरती भरपूर आहे, एका शब्दावरती येतात ते, आणि माझं पण तेवढंच त्यांच्यावरती प्रेम आहे.
हम्म.
कारण म्हणजे त्यांनी आपल्याला कधीच नाराज नाही केलेलं आहे.
हम्म.
मी कधीही फोन करू त्यांना, म्हणजे आज बैल पोहोचला आणि त्यांना परवाला जरी फोन केला तरी ते येणार.
हम्म.
भले भले मोठे मोठे असे छकडा मालक आहेत ना, ते पैरा असा फोडत नाही.
हम्म.
पण आता 27 का 28 मेला 3 फेऱ्याचा मैदान आहे, त्या वेळेला 3 फेऱ्याच्या मैदानाला बादल आणि प्रिन्स तुम्हाला गटाला दिसेल.
हा. मस्त, म्हणजे एक घाटावरती पण चांगले नियोजन चालू आहे सध्या, नाही का?
नाही नाही, आपल्या मुंबई कोणला हा 3 फेऱ्याचा मैदान आता कालच डिक्लेअर झाला.
ओके, कोण गावला आहे?
आपल्या बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीप भाई माली यांनी टाकलेला आहे.
हम्म.
बघू जर झाला तर मग बादल आणि प्रिन्सची गाडी 100% पळेल तिथे.
दादा प्रिन्सची हाईट बघता तेव्हा असं वाटतंय 5-6 दाती वाटतंय, पण अजूनपर्यंत दुसरा आहे बैल.
आत्ता म्हणजे 15 दिवस झाले दात लावून, 20 दिवस झाले असतील, आत्ताशी दुसरा झालाय.
हम्म. मग याच्यानंतरचं नियोजन कसं करणार आहे तुम्ही प्रिन्सचा?
कसला प्रिन्सचा? प्रिन्सला आता पहिले चांगले बघितलेत. आता मगाशी आमचं एक दादांशी बोलणं झाले, आपले स्वप्नील दादा आहेत दातिवलीचे, स्वप्नील दलवे, ते स्वतःहून बोलले, बोलतो तुला रॉबिन बैल देतो, बोलतो माझा, बोलतो तुला जेव्हा बैल लागेल तेव्हा मला फोन कर.
हम्म. ओके.
परत चांगले चांगले आता म्हणजे संबंध झालेले आहेत आणि कुणीच आपल्याला पायऱ्यासाठी नाही बोलत नाही हल्ली. पण मी आता थोडासा आराम दिला होता बैलाला, कारण दात काढलेला होता बैलांनी, त्याच्यामुळे त्याला पळवणं पण योग्य नव्हता, कारण त्याची पण आपल्याला हे सगळे बघायला लागतो, कारण त्याची पण त्याचा पण आता जीव आहे, त्याच्या जीवाशी खेळून नाही जमणार आपल्याला, त्याला पण आराम द्यायचाच होता.
बरोबर आहे. आरामात.
त्याच्यामुळे मी त्याला कमसे कम आहे ना 20 ते 25 दिवस त्याला आराम दिलेला आहे. शेवटचं मैदान केलं, त्याच्यानंतर त्यांनी दात काढला आणि आतापर्यंत त्याला आम्ही उभाच ठेवलेला होता, म्हणून आज घेऊन आलो.
मस्त चालेल दादा, तुम्हाला तिसऱ्या शर्तीसाठी शुभेच्छा. नक्कीच तिसरा गुलाल घेऊन जा.
Thank you. आणि तुम्हाला सुद्धा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. एक चांगले युट्यूबर म्हणून तुमचं नाव आता चर्चेत आलेलं आहे सध्या.
नक्कीच तुमच्या सगळ्या नंदींचा आणि तुमचा गाडा मालकांचा आशीर्वाद, त्यामुळे कुठेतरी आमचं पण नाव होतंय.
नक्की नक्की नक्की.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्री. मित्रांनो आपला भाऊ भेटले, आताच नवीन चॅनल खोलले. भाई चॅनलचं नाव सांग ना.
SK official.
SK official म्हणून भावाचं चॅनल आहे. संपूर्ण बैलगाड्याचे ब्लॉग, तसेच बैलगाडाच का फक्त सगळा ऑलराऊंडर भाई, नाद नाही करायचा.
बैलगाडा म्हणजे ऑल सगळं,
चॅनल जर भेटला ना मित्रांनो, सर्च करून बघतो, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन भावाची, तर जाऊन सगळ्यांनी सबस्क्राईब करा SK official चॅनलला.
SK official channel.
इकडे आपला भाऊ पण आहेत.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दादा.
धन्यवाद दादा, धन्यवाद. तुम्हा सर्वांचा प्रेम असाच माझ्यावरती कायम स्वरूपी राहो.
एक नंबर ब्लॉग असतात दादा तुझे.
धन्यवाद भाई, धन्यवाद, धन्यवाद भाई.
दादाचे ब्लॉग आपल्याला खूप आवडतात, मुलाखत पण आवडतात दादा. तर आता मथुरची कधी मुलाखत घेशील?
आता लवकरच आता पण घेण्याचा प्रयत्न करू. आता मैदानामध्ये आज आला असतं तर आजच घेतली असती. चला भाई भेटू थोड्या वेळात.
चला.
मित्रांनो मुंबई बिंजोडला एक चांगला पळणार आपला आंबेगावचा सुंदर मैदानामध्ये आलं, नियोजन करत आहे सगळं. आंबेगावचा सुंदर पळण्यासाठी चालले. मित्रांनो इकडे आपण डुमजी एक्सप्रेस नांद्या 14-15 बघताय. मित्रांनो आगराली कुलगावचा आपल्याला शुगर 22-22 पण बघायला भेटतं. एक बिंजोरला नाव होता, नाव फिरवलंय डावीन. शुगर 22-22 योगीच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्याला शुगर पण बघायला भेटतंय. मित्रांनो समोर बघताय दिनेश शेठ दुधकर भाल यांचा चंद्र देखील आला. एक शिंगी चंद्र म्हणून या नंदीची ओळख आहे. मुंबई बिंजोरला एक चांगलं नाव आणि सोबतच नेहमीच आपल्याला चांगल्या चांगल्या पायऱ्यात बघायला भेटतं. आज देखील किस्मत आहे, किस्मत आणि चंद्रची गाडी खूप वेळा पळालेली आणि चांगली पळालेली आहे. शुभेच्छा. मित्रांनो समोर बघता आपल्या अंतरली गावचा लारा देखील आलेला आहे आणि बऱ्याचशा अशा मैदानामध्ये चांगला पळताना बघायला भेटतं आणि नक्कीच गुलाल पण घेतं. मला तर वाटतं आणल्यापासून ना गुलालच गुलाल बघायला भेटतं. आपल्यासोबत राज हजारी पण आहे. राजभाई काय सांगशील आज कसं काय पायरा झाला?
आज वडोलीचा
रुस्तम.
रुस्तम होता, त्यांनी फोन केला मित्रांनी.
असं काय सांगशील कशी पळाली गाडी?
गाडी मित्रांचीच होती, पण सतत झाली आपले लाराने मारली सतत.
मस्त. लाराबद्दल काय सांगशील, कारण का आणल्यापासून सततच गुलाब.
लारा आणल्यापासून सतत गुलालानच आहे.
आणि पहिल्याच वगैरे कोण बघतं?
फेरा आम्ही संदीप मुलेच बघतो.
काय बघून पायऱ्या करता?
काय ना, आपले मैत्री फॅन पेरा आपण करतो.
आता आपल्या दावणीला बघायला भेटले दोन तीन मैब्या झाला, छोटा मैब्या, अशी बैल येऊन कुठेतरी लंपीमध्ये दगावली.
मध्ये दोन बैल वासर आपले वाढले.
त्याच्यानंतर आपल्याला लारा चांगला लागला. खरेदी वगैरे कुठनं गेली ती?
तो नाशिकमधले वाघेर.
आणि नक्कीच आल्यापासून सतत गुलाल घेत आहे, कसं वाटतं तुला? कारण का
एकदम आल्यापासून तर त्याने नावच ठेवले.
नक्कीच कुठेतरी आपल्या आतारले गावचं पण नाव आज वरपर्यंत चाललेलं आहे. पैरे पण तुम्ही चांगले चांगले करता आणि प्रत्येक मैदानामध्ये गुलाल घेण्याचा प्रयत्न असतं. काय सांगशील? कारण का कुठेतरी नियोजन करता चांगले असले किंवा पैरेकरी चांगले असले ना, तर आपल्याला हे गुलाल बघायला भेटतं.
3-4 महिने बैलच नव्हता, लारा आणल्यापासून गुलालातच आहे.
आणि आज आपल्याला म्हणजे बघ या बोनोली मैदानामध्ये एक चांगल्या शर्ती बघायला भेटते. मैदानाबद्दल काय सांगशील? हे जवळची मैदान आहे.
या मैदानामध्ये गाडी पडलीच नाही.
आणि येणार नियोजन कसं असेल? कारण का आता एक दीड महिन्यानंतर पावसाळा आहे, पावसाळ्यात घाटावर असेल बैल का इथंच?
नाशिकला, नाशिक.
नाशिकला तिकडं हे करतील. घोड्या बैलामध्ये पळालेलं बैल आहे का?
गोराबाई.
त्याची मुलं स्पीड पण चांगला आहे नाही का? आज एक गुलाल बघायला भेटला मस्त. नेहमीप्रमाणे लारा गुलालात आहे. जसा वाट बघत असतात प्रत्येक शेतकरी की आपल्या दावणीला एक चांगला नंदी घडावा आणि नक्कीच अंतरलीच्या राज शेठ हजारी यांच्या दावणीला एक चांगला हिरा घडतोय लारा. मित्रांनो, समोरच बघताय एक चांगला गुलाल झाले. मागासपासून गुलाल उधळताना बघितला. रुबाब आणि बादल. रुबाब आंबेशिवचा रुबाब आहे आणि तिकडं हा बादल आहे. एक तर चांगली गाडी पळाली, जपानची गाडी होती आणि मस्त मस्त गुलाल झाला. मानेरीचा बादल, मस्त एक गाडी झाली. नाद नाही, नाद नाही भाई, नाद नाही. कुणाल ड्रायव्हर. मित्रांनो, फक्त बोलून नाही तर करून दाखवतात. मैत्रीपूर्ण शर्यती याला बोलतात.
आणि खरोखर असे आम्ही संबंध कायमस्वरूपी ठेवू.